Buldhana जिल्ह्यातील Khamgaon शहरात शेतकऱ्याला बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला आहे. या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाली आहे. बँकेतून आपल्याच घामाचे पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. हाच त्रास असह्य झाला तर त्याचे परिवर्तन किती गंभीर होऊ शकतात याची प्रचिती Khamgaon येथील पंजाब नॅशनल बँकेच्या Khamgaon शाखेत पाहायला मिळाली. एका संतप्त शेतकऱ्याने बँक मॅनेजरला चाकू भोसकल्याच्या घटनेने शहरात खळबळ उडाली. शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचं नाव असून Khamgaon तालुक्यातील जडका पडंग येथील किरण गायगोळ नामक शेतकरी आपल्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता. मात्र बँक मॅनेजरकडून या शेतकऱ्याने बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकरणात तक्रार केली असल्याने बँकेतून पैसे काढण्यास त्रास दिला जात होता. सकाळी 11 वाजल्यापासून हा शेतकरी या बँकेत येऊन थांबला होता. मात्र शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचे कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात असल्याने या शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात 2 ठिकाणी भोसकले. त्यामुळे बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला असून तात्काळ बँक मॅनेजरला Khamgaon शहरातील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचारार्थ हलवले आहे. झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकर हे देखील जखमी झाले आहेत. आरोपी शेतकरी किरण गायगोळ याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले आहे.